आताची पिढी अशी आहे ज्यांना खरं तर बाळच नको आहे आणि एक पिढी अशी आहे ज्यांना हम दो हमारा एक असं आहे. मग ते योग्य वय काय? मग महिला असेल, पुरुष असेल, यामुळे जी पिढी अशी आहे की ज्यांना तिशी आली तरी लग्न नाही करायचं आहे, पण त्यांना बाळ हवं आहे, मग त्यांना एक याची कल्पना मिळेल की आपण कुठलं वय आपलं योग्य आहे फॉर प्रेग्नन्सी.
हां, actually the highest quality eggs and sperms are generally age 25 to 30.
Okay.
मुलींचं 33 किंवा 35 नंतर एग क्वालिटी कमी व्हायला लागते.
हं.
तर हां, ठीक आहे, लग्न नाही करायचं, मुलं नाही करायचं, सगळं फाईन, पण थोडंसं मनात एक विचार आला पाहिजे की around 30 definitely it's a good idea to conceive. हां, म्हणजे ॲटलिस्ट असं, सो that जे काही तुम्ही प्रोड्यूस करता ते जेनेटिकली रोबस्ट प्रोड्यूस करता, म्हणजे तुम्हालाच तुमची बाळं चांगली मिळतील.
हं. हं, हं, हं.
तर जेनेटिक मटेरियल तर एज रिलेटेड ते फ्रायबल होणारच असतं ना.
हं.
आणि आपल्याला जर रोबस्ट ठेवायचं असेल आपलं जेनेटिक मटेरियल, मग फिटनेस is very important. मग तिथे तुम्ही you have to comply with nature.
हं.
थोडंसं म्हणजे आता रात्री जागरणं खूप करतात, तर म्हणजे रात्री 11पर्यंत तरी झोपायला पाहिजे, वेळेवर खायला पाहिजे, at least 40 minutes of brisk walking every day.
हं.
मला असं वाटतं की सध्या जे येत आहेत सगळ्या मुली, some of them are fitness freaks, पण मोस्ट ऑफ देम आर म्हणजे असं एका ठिकाणी बसलेले असतात 10-12 तास.
हं.
सो तुमच्या शरीरात मेटाबॉलिक त्रास होतो ना, हालचाल ही पाहिजेच. तर ते कसं करायचं, तर I think it is easily manageable. I think the सध्याचं generation is quite smart, so they should just put their things forth properly and also take help of the doctor. अगदी तुम्हाला करायचंच नसेल लग्न, 30 what ever, reproduction करायचंच नसेल ते 33, 35, तर there is very much egg freezing, social egg freezing म्हणतात त्याला.
हं, हं, हं.
So there are many many avenues, तर you can consult the reproductive specialist.
हं, हं.